बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या महत्त्वाच्या बातमीनं. धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेत. देवगिरी बंगल्यावर ते अजित पवारांची भेट घेणार असल्याचं समजतंय. देवगिरी बंगल्यावरती अजित पवारांनी एक बैठक बोलावली आहे. भुजबळांच्या अनुपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. मात्र भुजबळ नेमके का अनुपस्थित आहेत याचं कारण मात्र समजू शकलं नाहीये. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. महेंद्र, धनंजय मुंडे यांचा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारलेला आहे. संध्याकाळची घटना आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय. आपल्याकडे असलेली माहिती काय?
Ajit Pawar हे आत्ताच काही वेळापूर्वी धनंजय अजित पवारांच्या घरी धनंजय मुंडे हे पोहोचलेले आहेत आणि यापूर्वी माणिकराव कोकाटेही पोहोचले होते. आज अजित पवारांचा जो आहे तो राजीनामा दिल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सोपवला होता आणि त्यानंतर राज्यपालांकडे राजीनामा सोपवला होता आणि तोही राजीनामा जो आहे तो मान्य करण्यात आलाय. आणि अजित पवारांनी यानंतर संध्याकाळी जे ती जिल्हाध्यक्षांची बैठक बोलावली होती, त्या बैठकीनंतर ज्या ते आमदारांची बैठक बोलावली होती आणि या बैठकीसाठीच Ajit Pawar अजित पवारांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी ते धनंजय मुंडे आले. मात्र या ही बैठकीत नेमकं काय चर्चा होते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
किंवा आपण एक महत्वाचं असं म्हटलं तर छगन भुजबळ या बैठकीला अनुपस्थित आहेत, ते अजून आलेले आहेत. मात्र राष्ट्रवादीचे जे जवळपास सर्वच नेते या बैठकीला आले आहेत, त्यामुळे भुजबळ भुजबळ या या बैठकीला नसल्यामुळे एक चर्चेचं जे ते निर्माण झाली आहे. मुंडे या बैठकीला पोहोचले आहेत, त्यामुळे मुंडेंना जे ते अजितदादा किंवा आमदारांना काय सांगतायत किंवा जे आता उद्या अधिवेशन असणार आहे, ज्या अधिवेशनामध्ये Ajit Pawar हे जे ते आमदारांना काय मार्गदर्शन करणार आहेत किंवा विरोधकांची जी रणनीती असणार आहे सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी त्या संदर्भात काही कानमंत्र देतात का ते पाहण्याचं पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 नक्कीच जी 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 नक्कीच नक्कीच जी जी नक्कीच नक्कीच महेंद्र, धन्यवाद.
मात्र अद्याप अजितदादा हे जे ते धनंजय मुंडे यांची बैठक यांची बैठक.
आपण या संपूर्ण गाठीभेटींवरती लक्ष केंद्रित करून राहा. आपण या संदर्भातल्या पुढच्या ज्या अपडेट्स आहेत त्या आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.